नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यातील बनाना हाऊस टीश्यू कल्चर केळी रोपांच्या सक्सेस स्टोरीज तुम्ही बघत असता. ही जी बाग आहे ती आहे
हा ना.
परभणी जिल्ह्यातील आणि तालुका पण याला परभणीचा आहे. गाव कुठलं आहे? बोरवंड बुद्रुक.
बरोबर बरोबर.
बोरवंड बुद्रुक तालुका आणि जिल्हा परभणी इथली
आपले
अमित संजय पाठक हे शेतकरी आहेत आणि ह्यांची बाग आहे.
हं,
एकूण रोपांची संख्या किती आहे आपली इथं?
2300.
हां, 2300.
2300.
अंतर किती ठेवलेलं आहे आपण?
6 बाय 5.
बरं, एकूण सगळं क्षेत्र इथं किती आहे?
2 एकर.
नाही नाही नाही, केळीच नाही, टोटल क्षेत्र किती आहे सगळं?
टोटल 12 एकर.
काय काय त्याच्यामध्ये आत्ता?
आता बाकी सगळा ऊसच आहे. 2 एकर टरबूज आहे.
2 एकर आणि ऊस.
टरबूज.
आणि हे केळीचं क्षेत्र किती आहे?
1.5 एकर.
1.5 एकर. अंतर आपण हे इथं किती ठेवलेलं आहे?
6 बाय 5.
6 बाय 5.
हं.
आणि आज साधारणपणे किती महिने पूर्ण होत आलेले?
6 महिने.
6 महिने.
हो.
तर 6 महिन्याची ही बाग आहे.
हं,
तसं तर ॲक्च्युअलमध्ये थोडंसं रान हे एक लेवल नाही मुळात.
हं, हं.
काही ठिकाणी पाणी साचतंय ह्या कोपऱ्याला त्या कोपऱ्याला, तिथं थोडंसं रोपांची वाढ ही खाली झाली.
हा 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 हा. हं, हं, हं,
आणि जिथं एकदम प्रॉपर निचऱ्याचं रान म्हणू आपण, जिथून पाणी वाहतंय एकदम निचरा होऊन जातोय, अशा ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीची कंडिशन आहे.
हं. हा. हं.
आणि येणाऱ्या साधारणतः 1 महिना ते 1.5 महिन्याभरातच इथली ही डिलिव्हरी स्टार्ट होईल आणि निश्चितच एक 25-30 किलोचे ॲव्हरेज इथं बसायला काहीच अडचण येणार नाही, अशा पद्धतीची ही बाग आहे. तर ह्या क्षेत्रात पूर्वी काय होतं आणि कसं कसं रान तयार केलं सांगा की.
सोयाबीन.
सोयाबीन गेलं काय केलं?
सोयाबीन गेल्यावर काय पलटी मारली ट्रॅक्टरनंच, पुन्हा शेणखत टाकलं.
हां हां, शेणखत किती टाकलं तरी?
20 ट्राल्या.
20, म्हणजे तसलं डम्पिंगच्या का मोठ्या?
ट्राल्या ट्रॅक्टरच्या. नाही, डम्पिंगच्या.
20 ट्रॉयल्या.
हं.
हां, आणि
पुन्हा त्याला रोटर मारलं.
बर
रोटर मारून पुन्हा ते बेड वरलं ट्रॅक्टरनंच.
बर, म्हणजे लागवड बेडवर केली ती काही?
आणि मग लावगण. हा, नाही, बेडवर केलं नाही.
हां हां
आम्ही बेड तयार केलं, पण लावगण ते बेडच्या साईडला केली.
हां, मग ही परत बुजवलं का?
हा, परत बुजवलं पाळ्या टाकून.
म्हणजे तुम्ही आधी मधनं बेड काय म्हणू आपण त्याला, थोडक्यात दंड सोडला, तास सरी मारली आणि त्या ह्याच्यावर लावली, लावताना बेडवर लावली का?
हं. बेड तयार केलं तर हं. ट्रॅक्टरनं. हां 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 हां
बर. आणि लागवड करताना साधारणपणे किती अंतर आपण 6 बाय 5 ठेवलेलं आहे.
हो हो.
मग ते बेड जर ज्यावेळेस तयार केले त्यामध्ये शेणखत भरला का सगळ्या पूर्ण क्षेत्रात विस्कट असं?
नाही नाही, पूर्ण क्षेत्रातच टाकलेलं आहे. हं.
म्हणजे साधारणपणे खाली सरीत न लावता बेडवर लावली आणि परत त्यानंतर ही कसं काय मग सपाट केलं, काय केलं ह्याला?
हा. हा. ती पाळी बैल आहे ना.
परत त्यावेळेस म्हणजे काय केवढ्या उंचीची रोपं होती त्यावेळेस करताना?
हां. हां, तेवढं काही वितीतच होती.
हां, म्हणजे पाडलं परत परत हाय असं आणि सपाट केलं.
हा हो हो हो. हं.
तर ह्या एक 8 टेलर म्हणलं ना शेणखत तुम्ही, एक 7 ते 8 टेलर शेणखत आहे.
हो.
आणि आत्तापर्यंत ह्याला रासायनिक खताचा हप्ता किती वेळा दिलेला आहे?
हं. दोन वेळा.
2 वेळा.
हं.
आणि ड्रीपमधून काय खतं किती अंतराने काय सोडताय काय आहे का?
ते महिन्यानं सोडतो आम्ही एक युरियाची बॅग एक आणि ते हे.
Magnesium sulphate.
हां. हां,
मॅग्नेशियम सल्फेट एक होतं.
हां, ठीक आहे.
अमोनियम सल्फेट. ते मग चालूच आहे.
तर एक साधारणपणे आत्तापर्यंत 2 झालेत, आणखीन एक डोस ह्याला होणं गरजेचं आहे,
हं. नाही, आता आता हे हां, फळाचं राहिलं करायचं.
फळाचा डोस. हां, पण आता वेळ निघून गेलेला, म्हणजे जर बांधणी करायची झाली तर आता हा काय बांधता येणार नाही.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, जर तुम्ही बांधणी करणार नसाल तर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यापासून ह्याला डबल लॅटरलची आवश्यकता असते, कारण मोकळं पाणी देता येत नाही.
हं. हो ना.
आता ही वाढ जी दिसते तसं तर एक चांगले पाऊस झाले मध्यंतरी म्हणून तुम्हाला असं एकदम उजाळून आले असेल,
हं. हं. हं.
बरोबर.
हो.
नाहीतर तसं ऊन आणि ह्या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर एवढ्या पटीत ग्रोथ ही होत नाही.
हं.
पण आता इथं चांगली चांगली ग्रोथ दिसते, म्हणजे जे शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात आहे अशा पद्धतीनं, तर तिथं काही अडचण ही न येण्यासारखी गोष्ट आहे.
हं. हं. हा. हं. हं.
आणि याच माध्यमातनं एक साधारणपणे आणखीन एक 1.5 महिन्यात वेन आणि तिथून पुढे एक 3 महिन्यात हे म्हणजे एक साधारणतः 4-4.5 महिन्यापर्यंत हे होईल.
हं.
तर एक अंदाजे खर्च किती रुपयापर्यंत आलाय काय माहिती आहे का तुम्हाला?
खर्च तेवढा काय अंदाजे आपण काय सांग.
म्हणजे केलेलाच नाही हिशोब समजा.
हिशोब नाही.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये कुठलं गाव तुमचं?
हे बोरवंट.
बोरवण बुद्रुक.
हं.
बोरवण बुद्रुक, तालुका आणि जिल्हा परभणी इथली ही बाग आहे.
हं.
अमित संजय पाठक यांची.
पाठक. हं.
आणि या बागेतूनच म्हणजे एक साधारणपणे एक प्रॉपर व्यवस्थापन इथं आता झालेलं दिसते, अशा पद्धतीची ही बाग आहे. निश्चितच येणाऱ्या भविष्य काळात तुम्हाला ही बाग बघता येईल, त्याचे घड बघता येईल, अशा पद्धतीची बाग आहे परभणीमधली. तर यानंतर नवीन ठिकाणी नवीन शेतकऱ्यासोबत नवीन बागेमध्ये या भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.